नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहेत परभणी जिल्हा, तालुका जिल्हा परभणी. आज आपण हे बैल इकडं अं, म्हणजे अं, पोच दिलेले आहेत. सध्या आपण हे बैल सोडण्यासाठीच आलेलो आहोत आणि बैल सोडलेले आहेत. बैल जागेवरती आपण त्यांना झोपून म्हणजे अवताला, गाडीला, सगळ्या कामाला लावून दाखवले, त्याच्यामुळं काही विषयच नाही. आणि बैल मारखे पण नाहीत. आता यांची आपण बारी बारी थोडीशी ओळख घेऊ. कुठं गेले ते? या ना पुढं तुम्ही, मालकच मागं राहून कसं हो? या ना पुढं. बाबा, काय नाव आहे तुमचं?
बालासाहेब घुले.
बालासाहेब घुले. हे पत्ता सांगा पूर्ण. हे पत्ता काय, गावाच नाव?
बालासाहेब मारुतराव घुले, गोविंदपूर, तालुका जिल्हा परभणी.
हा, तालुका जिल्हा परभणी. तर मित्रांनो, हे वस्त्र घेतलेले आहेत. ह्यो भैया आलता, या नाव पुढं तुम्ही. आणि हे बी आलते बैलाचे मालक हे सगळे. <laughs> तर अं, बैलाचा व्यवहार झालेला आहे मित्रांनो. रोखचोक बैल दिलेले, कारण काय असतं लांबलचे थोडं आपल्याला अडीअडचणी येतात, त्याच्यामुळं पैसे पेंडिंग ठेवता येत नाहीत. जवळपासचे असले तर आपण मनानेच पैसे राहू द्या म्हणतो, पण लांबचे असल्यावर नाही ठेवता येत, कारण की इतकं पळापळ करायला वेळ नसतो मित्रांनो माझ्याकडे बी. पण गॅरंटीचे वासरं असले तरच देतो आपण, लांब द्यायचे म्हणलं तर. कसं काय वस्तू कसं काय आवडली का तुम्हाला? कारण रात्री मित्रांनो तुम्ही फोन किती दिवस झाले करीत होते? खरं मला किती दिवस करीत होते? उचलला होता तुमचा फोन? मित्रांनो काय होतं, कामात कंटिन्यू फोन त्यांनी स्वतः आल्यानंतर बघितले फोन किती चालू असतील. मग त्याच्या कारणामुळे मित्रांनो जरा फोन कधी रिसिव्ह नाही केला किंवा हे केला तर तुम्ही डायरेक्ट व्हॉट्सअपवरती मेसेज टाकू शकता मला. व्हॉट्सअपवरती जरी तुम्ही मेसेज टाकला तरी मी त्याचा रिप्लाय नक्कीच देतो. आणि हे बैल आज आपण इथं समस्त यांचे सगळे भावकीच आहे, तरी संपूर्ण भावकीच आहे मित्रांनो त्यांची. आणि हे वासरं दिलेली आपण थोडी वाडाबर त्यांना नाही तिकडे तरी तोंड करा, असे ओढून वळव आणि असे डबल उभं करा, इकडं तोंड करून वळवा वळवा. पाहताय मित्रांनो वासरं सहा सहा दात आहेत, कामाला वगैरे झुपून दिलेले आहेत पक्के, त्याच्यामुळे काय अडचण नाही. चला भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. चॅनलवर नवीन असताना सबस्क्राईब करा, व्हिडिओ पेजवर पाहत असताना तर पेजला देखील फॉलो करा विसरू नका. व्हिडिओ लाईक करा व जास्तीत जास्त शेअर करायचा प्रयत्न करा. नवीन खरेदीसाठी व्हिडिओ बघितल्यानंतर स्क्रीनशॉट टाकल्यानंतरच कॉल करत जा, अन्यथा कॉल करत जाऊ नका मित्रांनो, कारण की जुने व्हिडिओ बी चालूच राहतात. ते मग बैल माल विकलेला असतो, ते मला कळत नाही नेमकं कोणत्या बैलाविषयी बोलतात काय. चला धन्यवाद.
आवतच लई लागलं इथं बैलांनाच वाढा.
हम्म
जे पडायला लागली बोखांडी माती आणि सगळं कसं काय केलं. पडायला.
तर पाहताय मित्रांनो, व्यवहार झाल्याच नंतर आपण असे जागेवर बैल झुपून फिपून लगेच देऊन टाकतो, कारण की झुपून दिली म्हणजे टेन्शन राहत नाही घेणाऱ्याला बी आणि विकणाऱ्याला बी.
जसं एक दोन हाणतो ना ते. त्यामुळे म्हणलं आज गरज नाही, गरज नाही. आणि कुंकून बी वळवा आणि कुठं बी घाला. बघ. हम्म? काय काम आहे? आता आमचं लग्न आहे बारक्या भावा, महिनाभर तयार जाणार आहे घरी पटापटा खाली आता नाही एकदा क्लिअर करून टाकायचं आणि दोन महिने.
पाहताय मित्रांनो कसे चलतेत वासर, कमेंट करून नक्की सांगा. सहा सहा दात.
आता मग संपादा मध्ये काय हा ना, काय झालं?
हा, तुम्ही हाना हाना बरं. हाना ना. आम्ही आवत खाल्लेली नाही.
आऊत नाही म्हणले. होय.
काय धरून हाना.
होय.
इकडा मोकळा करायचा तिकडं ना मोकळा. हं.
सरळ मनाने चलते ते, तास धरायची काही गरज नाही. हे रान आड मोठं झालं यार.
करत नाही. काय? हे ऐकून.
मनाने सरळ चालते ती, त्यांना आकडा आकडी सुद्धा करायची गरज नाही. होय. हे रान एकल शिवार झालंय तिरी तिरी मुळे. होय.
उद्या काय?
काय झालं? होय. ए.